शिलाई मशीन योजना, महिलांना मिळणार पंधरा हजार रुपये Sewing machine scheme. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Sewing machine scheme Bharat सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पंतप्रधान विश्वकर्मा मोफत शिलाई मशीन योजना ही देशातील गरीब आणि गरजू महिलांसाठी एक वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे महिलांना घरबसल्या स्वयंरोजगाराची संधी मिळणार आहे. पंतप्रधान विश्वकर्मा मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत सरकार देशभरातील सुमारे पन्नास हजार पेक्षा जास्त महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देणार आहे. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ शिलाई मशीनच नव्हे तर त्यासोबत शिलाई मशीन चालवण्याचे मोफत प्रशिक्षणही दिले जाणार आहे. त्याचबरोबर या महिलांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कमी व्याजदरात कर्जही उपलब्ध करून दिले जाणार आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे अशा महिलांना स्वावलंबी बनवणे ज्यांना घराबाहेर होऊन काम करणे शक्य नाही किंवा ज्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत. या योजनेमुळे त्या घरातूनच कपडे शिवून चांगले उत्पन्न मिळवू शकतील. सरकारने या योजनेअंतर्गत महिलांना प्रशिक्षणाच्या काळात पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य आणि पाचशे रुपयांची विशेष आर्थिक मदत देण्याचीही तरतूद केली आहे. पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष ठरवण्यात आले आहेत. अर्जदार महिलेचे नाव बी पी एल शिधापत्रिकेत असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजार रुपयांपेक्षा कमी असावे. महिला भारतीय नागरिक असावी. वयोमर्यादा एकवीस ते चाळीस वर्षे. कुटुंबातील कोणीही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. या योजनेचा लाभ यापूर्वी घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, दोन रंगीत फोटो. अर्ज प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. स्थानिक उद्योग केंद्रातून अर्ज फॉर्म मिळवावा. अर्जात सर्व आवश्यक माहिती भरावी. आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडाव्यात. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे एका लिफाफ्यात ठेवून त्यावर नाव व पत्ता लिहावा. अर्ज उद्योग केंद्रात जमा करावा. अर्ज मंजूर झाल्यानंतर शिलाई मशीन वितरण कार्यक्रमाला उपस्थित राहावे. योजनेचे फायदे. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. घरबसल्या स्वयंरोजगाराची संधी, कौटुंबिक उत्पन्नात वाढ, कौशल्य विकासाची संधी, व्यावसायिक प्रशिक्षण, कमी व्याजदरात कर्जाची सुविधा. या योजनेमुळे होणारे सामाजिक बदल. ही योजना केवळ महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणार नाही तर त्यांच्या सामाजिक स्थितीतही सुधारणा घडवून आणणार आहे. घरातून व्यवसाय करू शकणाऱ्या महिलांना कुटुंबाची जबाबदारी सांभाळूनही स्वतःचे करिअर घडवता येईल.
याशिवाय महिलांमध्ये आत्मविश्वास वाढेल, कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढेल, समाजात त्यांचा दर्जा उंचावेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत होईल, गरिबी निर्मूलनात महत्त्वाची भूमिका बजावेल. पंतप्रधान विश्वकर्मा मोफत शिलाई मशीन योजना ही महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे हजारो महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा होणार आहे. सरकारच्या या प्रयत्नांमुळे देशातील महिला सक्षमीकरणाला नक्कीच चालना मिळेल आणि त्यातून एक नवीन सामाजिक क्रांती घडून येईल. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.